नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इयत्ता चौथी स्पर्धा परीक्षेची तयारी आपण या सिरीजच्या माध्यमातून करत आहोत. लक्षात घ्या, प्रज्ञाशोध परीक्षा काही ठिकाणी इयत्ता चौथीसाठी जी स्पर्धा परीक्षा आहे त्याचं नाव आहे प्रज्ञाशोध परीक्षा, आणि ज्या काही खाजगी प्रकाशनांच्या परीक्षा आहेत जसं की मंथन, BDS, IAS आहे, त्याचबरोबर I am winner आहे, अशा बऱ्याचशा परीक्षा आहेत. ह्या सगळ्या परीक्षांच्या तयारीसाठी आपण Learnify Academy series नक्कीच उपयोगात आणू शकतो. त्यामुळं प्रज्ञाशोध हे नाव पाहिलं तर थोडासा संभ्रम निर्माण होऊन देऊ नका. सगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त अशी ही सिरीज आहे. त्यामुळं असंच Learnifyशी कनेक्ट राहा. आज आपण परिसर अभ्यास या विषयातला एक घटक पाहणार आहोत. तो घटक आहे सजीवांचे परस्परांशी नाते. या घटकाच्या नावांमध्येच आपल्याला समजून जाईल की या धड्यामध्ये नेमकं काय अपेक्षित आहे. सजीवांचं परस्परांशी असणारं नातं. सजीव म्हटलं तर फक्त काय माणूस आहे का? नाही, माणसाबरोबर प्राणी आहेत, वनस्पती आहेत. या सगळ्यांचं एकमेकांशी असणारं जे नातं आहे त्या नात्याविषयी आपल्याला आज या पाठामध्ये माहिती घ्यायची आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक सजीव हा अनेक कामांसाठी, अनेक गोष्टींसाठी एकमेकांवर अवलंबून आहे. जसं आपण माणूस आणि वनस्पतींचा विचार केला तर आपण अन्नासाठी वनस्पतींवर अवलंबून आहे. वनस्पतींचा विचार केला तर वनस्पती त्यांना आवश्यक असणारे जे घटक आहेत, उदाहरणार्थ पाणी आहे, खते आहेत, सुपीक जमीन आहे, या सगळ्या गोष्टींसाठी माणसावर अवलंबून आहे. म्हणजे प्राण्यांचं एकमेकांशी नातं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते नातं कशा पद्धतीनं या नात्याचा उपयोग एकमेकांच्या विकासासाठी, वाढीसाठी होतो हे आपल्याला आजच्या पाठामध्ये समजून घ्यायचं आहे. सुरुवात करूयात आपण. पहा, अन्न, पाणी, हवा, वस्त्र आणि निवारा अशा आपल्या अनेक गरजा आहेत, अनेक गरजा असतात. त्यापैकी अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या मूलभूत गरजा आहेत की ज्या आपल्याला आवश्यकच आहेत. काही गरजा अशा आहेत की त्या गरजांची आपल्याला तशी काही फारशी आवश्यकता नसते, म्हणजे त्या नसल्या तरीही काही अडचण निर्माण होत नाही. परंतु अन्न, वस्त्र आणि निवारा या गरजा अशा आहेत की त्या आपल्याला आवश्यकच आहेत, त्याशिवाय माणूस जगू शकणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे यांना मूलभूत गरजा असं म्हटलेलं आहे.
जसं आपल्या या गरजा आहेत तसं प्रत्येक वनस्पतीच्या, प्राण्यांच्या देखील गरजा असतात आणि या सगळ्या गरजांचा विचार जर आपण केला तर सगळ्या प्राण्यांच्या गरजा एकसारख्या नसतात, लक्षात घ्या. उदाहरण घेऊयात आपण, मुंगीचं उदाहरण घेऊया आणि हत्तीचं उदाहरण घेऊयात. मुंगीला सुद्धा पाण्याची गरज आहे, हत्तीला सुद्धा पाण्याची गरज आहे, परंतु मुंगीला लागणारं पाणी अतिशय कमी आहे, हत्तीला लागणारं पाणी मात्र जास्त लागणार आहे. म्हणजे गरजा आहेत, मात्र त्या गरजा प्राण्यांप्रमाणे, व्यक्तींप्रमाणे, वनस्पतींच्या प्रकाराप्रमाणे काय आहेत, वेगवेगळ्या आहेत, हे लक्षात घ्या. आता आपल्या सर्व गरजा ज्या आहेत त्या परिसरातूनच पूर्ण होतात, लक्षात घ्या. आपल्या ज्या काही गरजा आहेत, अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, या आपल्या गरजा आपल्या परिसरातूनच पूर्ण होत असतात. प्रत्येक प्रकारच्या सजीवाच्या गरजा जिथे पूर्ण होतील तिथेच ते सजीव आढळतात. बघूयात आपण आता एक उदाहरण बघूयात. आपण वाघाचं उदाहरण बघूया. वाघ हा प्राणी, त्याच्या अंगावरती पट्टे असतात. अंगावरती पट्टे का असतात? तर तो गवताळ प्रदेशात, जंगलात ज्यावेळी शिकार करण्यासाठी लपून बसतो, लपून बसल्यानंतर त्या अंगावरच्या पट्ट्यांमुळं तो लवकर दिसून येत नाही, लक्षात घ्या. त्या गवतामध्ये म्हणजे तो दिसला नाही पाहिजे यासाठी त्याचा उपयोग होतोय. त्याचबरोबर तो जिथं राहतो कुठं, तो जंगलामध्ये राहतो. जंगलामध्ये का राहतो? तर त्याला शिकार करायची असते आणि शिकार करण्यासाठी इतर जे सगळे प्राणी आहेत ते प्राणीसुद्धा जंगलामध्ये राहत असतात. म्हणजे त्याला शिकार उपलब्ध झाली पाहिजे, ती जंगलामध्ये होते. जंगलामध्ये दाट झाडी, गवत वगैरे असतं, जेणेकरून त्याला शिकारीसाठी लपून बसता येईल, त्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्याचबरोबर तो लपून बसल्यानंतर त्याच्या अंगावरच्या पट्ट्यांमुळे तो समोरचं जे काही सावज आहे, ज्याची तो शिकार करणार असतो, त्याला तो काही दिसून येत नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आपल्याला असं लक्षात येतं की वाघ हा प्राणी जो आहे त्याच्या सगळ्या गरजा ज्या आहेत त्या जंगलामध्येच पूर्ण होऊ शकतात आणि म्हणून तो जंगलामध्ये राहतो. तसं इतर सगळे जे प्राणी आहेत ते प्राणी त्यांच्या गरजा ज्या ठिकाणी पूर्ण होतात त्या ठिकाणीच आपल्याला आढळून येतात. आता वाघाला पिण्यासाठी पाणी, शिकार करता यावी म्हणून हे जे आत्ता मी तुम्हाला उदाहरण सांगितलं तेच इथं आहे, हे आपण आत्ताच पाहिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी त्याला जंगलात उपलब्ध होतात आणि म्हणून तो आपल्याला जंगलामध्ये आढळतो. आता प्राण्यांकडून माणसांना काय काय मिळतं बघा, दूध मिळतं. बरेचसे प्राणी आपल्याला दूध देतात. गाय दूध देते, म्हैस दूध देते, शेळी दूध देते, उंट, राजस्थानसारख्या वाळवंटी भागामध्ये उंट आहे तर तिथं उंटाचं सुद्धा दूध काढलं जातं. म्हणजे बरेचसे प्राणी आहेत त्याच्यापासून आपल्याला दूध मिळतं, मांस मिळतं, काही प्राण्यांपासून अंडी मिळतात.
त्याचबरोबर काही प्राणी आपल्याला ओझी वाहण्याच्या कामांमध्ये उपयोगी पडतात. काही प्राणी कष्टाची कामे करण्यासाठी उपयोगी पडतात, जसं की आपला बैल, तो शेतामध्ये नांगरण्यासाठी, पेरणीसाठी आपल्याला उपयोगी पडतो. त्याचबरोबर कुत्र्याचा विचार केला आपण तर कुत्रा हा घराची राखण करतो, अतिशय प्रामाणिक असणारा प्राणी आहे. मेंढ्यांचा विचार केला तर मेंढ्यांपासून आपल्याला लोकर मिळते. थंडीच्या दिवसामध्ये आपण जे उबदार कपडे घालतो ते लोकरीपासून तयार केलेले असतात. म्हणजे प्राण्यांपासून आपल्याला अनेक गोष्टी मिळतात. माणसाला प्राण्यांप्रमाणे वनस्पतींची सुद्धा गरज असते, लक्षात घ्या. फक्त प्राण्यांवरच आपलं आयुष्य अवलंबून आहे का, तर नाही, वनस्पतींची सुद्धा आपल्याला गरज पडत असते. जसं की आपण पाहिलं तर अन्नधान्य आपल्याला, भाजीपाला, फळफळावळ या गोष्टी आपल्याला वनस्पतींकडूनच मिळतात. त्याचबरोबर फुलांची सुद्धा खूप आपल्याला आवड असते आणि अशी फुलं आपल्याला वनस्पतींपासूनच मिळतात. सुती कपड्यांसाठी लागणारा कापूस, आपण जे कपडे घालतो त्या कपड्यांसाठी लागणारा कापूस जो आहे तो सुद्धा वनस्पतींपासूनच मिळतो. आपण रस्त्यानं निघालेलो आहोत आणि खूप ऊन लागते, अशा वेळी आपण काय शोधतो? आपण एक झाड शोधतो की जेणेकरून आपल्याला त्या झाडाखाली सावली मिळेल. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की त्या आपल्याला वनस्पतींपासून मिळतात. जसं की प्राण्यांचा उपयोग होतो आपल्याला, तसंच वनस्पतींचा देखील खूप उपयोग होतो आणि त्यामुळं प्राण्यांप्रमाणे वनस्पतीसुद्धा आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहेत. आता आपल्याकडचे ऋतू जर बघितले आपण तर उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे तीन मुख्य ऋतू आपल्याकडे आहेत. उन्हाळ्यात आपल्याला खूप उकडते म्हणून आपण सुती कपडे वापरतो, ज्याच्यामध्ये घाम शोषला जाईल अशी कपडे आपण उन्हाळ्यामध्ये वापरतो. पावसाळ्यात पावसापासून रक्षण होण्यासाठी छत्री, रेनकोट, जे की आपल्यावर पाऊस पडल्यानंतर आपण भिजणार नाही अशा प्रकारचे कपडे आपण पावसाळ्यामध्ये वापरतो. आणि हिवाळ्यामध्ये थंडीपासून संरक्षण होण्यासाठी उबदार कपडे वापरतो. हिवाळ्यात पानगळीचा ऋतू असं हिवाळ्याला म्हटलं जातं. म्हणजे का, तर हिवाळ्यामध्ये जवळपास सर्वच झाडांची पानं जे आहेत ते पानं गळून पडतात. हिवाळ्यात आंब्याला मोहर येतो. त्याचबरोबर हिवाळा संपून उन्हाळा सुरू होत असताना अनेक झाडांना पालवी फुटायला सुरुवात होते. हिवाळ्यामध्ये सर्व झाडांची पानगळ होते म्हणून हिवाळ्याला पानगळीचा ऋतू म्हणतात, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आंब्याला मोहर येण्याची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा हिवाळ्यामध्ये होते आणि हिवाळा संपून उन्हाळा सुरू व्हायला लागला की झाडांना नवीन पालवी फुटायला लागते.
उन्हाळ्यात आंबे, कलिंगड या फळांचा हंगाम असतो. आपल्याला माहित आहे, आपण उन्हाळ्यामध्ये आंबे खूप खातो. त्याचबरोबर कलिंगडसुद्धा खूप खातो, कारण या फळांचा हंगाम उन्हाळ्यामध्ये असतो. आंब्याची झाडे महाराष्ट्रात सगळीकडे असली तरी कोकण आंब्यासाठी प्रसिद्ध आहे. तसेच आंब्याच्या जोडीला कोकणामध्ये काजूचाही हंगाम असतो. कोकण म्हटलं की आंबा हे समीकरण आपल्याला माहीतच आहे. म्हणजे महाराष्ट्रात जरी आंब्याची झाडं सर्वत्र असली तरी कोकणातला आंबा हा मात्र एक वैशिष्ट्य जपून आहे आणि म्हणून कोकण हे आंब्यासाठी प्रसिद्ध आहे, आपणा सर्वांना माहीत आहे. जून महिन्यात आभाळात काळे ढग येऊ लागले की पावसाची चाहूल लागते आणि पावसाळा ऋतू सुरू होतो. पावसाळ्यात सर्वत्र बेडूक दिसू लागतात. हिवाळा सुरू झाला की थंडीचा कडाका वाढतो, त्याचा बेडकांना त्रास होतो, त्यामुळे ते जमिनीत खोलवर जाऊन झोप घेतात. ही त्यांची झोप 7 ते 8 महिने चालते, लक्षात घ्या. बेडकांना थंडीमध्ये खूप त्रास होत असतो आणि म्हणून ते काय करतात, जमिनीच्या खोलवर जाऊन झोप घेतात आणि ही झोप त्यांची 7 ते 8 महिने चालते. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण सजीवांचं परस्परांशी असणारं जे नातं आहे ते नातं आणि त्या धड्यातील काही महत्त्वाचे घटक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. याच्यावर आधारित जे प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्हाला याच्यासोबत जी क्वीज आहे त्या क्वीजमध्ये मिळणार आहेत. त्यामुळं www.learnify-academy.com या वेबसाईटला भेट द्या. तिथं स्वतःचं रजिस्ट्रेशन असेल तर लॉग इन करा आणि लॉग इन करून आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या ठिकाणी असणारी क्वीज देखील सोडवा आणि Learnify Academyशी असंच कनेक्ट राहा. इयत्ता चौथी स्पर्धा परीक्षेची तयारी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण करूयात. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.